हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत माझ्या भाचीचं लग्नाच्या आधी जे केळवण केलं होतं त्याचा व्हिडिओ शेअर करते. त्याचसाठी ही दारामध्ये फुलांची रांगोळी काढलेली आहे. आत्ता नुकतंच तिचं लग्न पार पडलेलं आहे. लग्न झाल्यानंतर आरामात मी सगळे हे व्हिडिओ शेअर करते आहे. केळवणासाठी आम्ही काय काय बनवलं आणि कशी कशी तयारी दिवसभर केली याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. केळवणासाठी आम्ही पंचपक्वान्नाचा बेत केला होता. तर सगळ्यात आधी आम्ही गुलाबजाम करायला घेतले होते. पाकातले चिरवंट, नंतर दुधी हलवा, वाटल्या डाळीचा लाडू हे सगळे पदार्थ आम्ही घरी बनवले. पंचपक्वान्नामध्ये फक्त रसमलाईच आम्ही बाहेरून मागवली होती. भरपूर क्वांटिटीमध्ये असल्यामुळे दुधी हलवा बनायलाही भरपूर वेळ लागला आणि लाडू पण किचकट असल्यामुळे त्याला पण भरपूर वेळ लागला.
आता लगेच साखर नाही खूप वेळ आहे, तासभर आहे कमीत कमी. ह्याला नुसतं तूप सुटेल पूर्ण.
मोकळं होईल का ते एकदम?
हा वाटल्या डाळीचा लाडू बनतो आहे.
काय
केळवणाचा बेत रात्रीचा होता, त्यामुळे दिवसभरात आम्ही सगळी तयारी केली. सगळे पदार्थ दिवसभरात बनवले. सगळे गोड पदार्थ बनल्यानंतर आम्ही दहीवडे बनवले.
डायरेक्ट आधी पूर्ण तळून
प्रकार बरेच बनवायचे होते आणि क्वांटिटी पण भरपूर होती, त्यामुळे एक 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 पदार्थ आम्ही करून ठेवला.
हम्म, आतापासून ते हे होऊन जाईल हो.
एकीकडे स्वयंपाक चालू आहे, एकीकडे यांचे गजरे बनवणं चालू आहे. घरचेच फुलं असल्यामुळे मस्तपैकी संध्याकाळी द्यायला सगळ्यांसाठी गजरे बनवत आहे. दहीवड्यांसाठी आदल्याच दिवशी दही लावून ठेवलं होतं. आता दहीवड्यांसाठी दही फेटून घेते. स्वयंपाकासाठी आम्ही तिघी जावा असल्यामुळे आणि मुलींची मदत असल्यामुळे स्वयंपाकही पटापट आटपत होता.
नाही दिसत आहे. पाकळ्या आपल्याला डेकोरेशनला लागतील आई खाली.
त्यानंतर बाहेर पंक्तीसाठी डेकोरेशन करणं चाललं आहे. पाट चौरंग आणून त्याची तयारी चालू आहे.
पण मग काय सेमच आहे.
पोरींची पण भरपूर मदत होत आहे. बघू शकताय चौरंग पूर्ण फुलांनी छान सजवले आहे मुलींनी आणि इलेक्ट्रिकच्या छान समया ठेवल्या होत्या. जरा लाडीलाडी चालली आहे दोघी बहिणींची, प्रेम उतू चाललं आहे. बाहेरचं गेटवरचं पूर्ण डेकोरेशन श्रावणी आणि स्वर्णीने मिळून केलं होतं.
श्रावणी, ए श्राव आई, त्यांच्या ताटा अवतीभोवती फुलं ठेवू फक्त.
बरोबर ठेवून देऊ.
येल्लो झाले.
त्याच्या मध्ये मध्ये ठेव लागलाय.
इथे हे ठेवायलाच नव्हते पाहिजे. गुलाबाचे ठेवूच नको इथे. आता यांना ठेवले ना, आता त्यांना हे देणार रंगीत वापर ना.
आता बाकी सगळ्यांच्या ताटासमोर फुलांची रांगोळी काढणं चालू आहे आमची. मोठ्या वहिनींच्या काहीतरी इन्स्ट्रक्शन देणं चालू होते आम्हाला.
आले तसे बसवायचे.
भाचीच्या केळवणासाठी आम्ही सगळेच खूप उत्सुक होतो. सगळ्या मामी लोकं, नंतर सगळे मामा, नंतर बहिणी, आजी, सगळेजण आपापल्या परी कामं करत होते. ताईचं लग्न असल्यामुळे मुलींचे पण भरपूर प्लॅनिंग झालेले आहे. बघू शकताय दोघींनी मिळून सुंदर रांगोळी काढली आहे फुलांची.
कल्याणीच्या वेलकमसाठी ही रांगोळी केलेली आहे पोरींनी. सगळेजण आपापल्या कामामध्ये व्यस्त झालेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळेला माझ्या भावाला आम्ही कॅटरिंगचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला नाही, नाही तर घरी कुठलं पण फंक्शन असलं की आमच्याकडे त्याचंच कॅटरिंग असतं. इव्हन आता लग्नामध्ये कुळाचारापासून तर लग्नापर्यंत सगळ्याचा कॉन्ट्रॅक्ट त्यालाच राहणार आहे. त्यामुळे म्हटलं आता आपल्या हातचं करून खाऊ घालू. बघू शकताय दहीवडे, भाजी सगळ्या गोष्टी ऑलमोस्ट झालेल्या आहे. आता अगदी शेवटल्या टप्प्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या राहिलेल्या आहे त्या करणं चाललं आहे आमचं. आणि एकीकडे थाल्या पण लागलेल्या आहे. मुलगी आणि तिचे आईबाबा यांच्यासाठी चांदीचे ताटं आणून त्या थाल्या वेगळ्या लागलेल्या आहे. आणि बाहेरही बघू शकताय पंक्तीसाठी पूर्णपणे तयारी झालेली आहे. पंक्तीची पूर्ण तयारी आणि स्वयंपाक आमचा झालेला आहे. आता मी फ्रेश होऊन ताटं वाढायला घेतलेले आहे, कारण भरपूर प्रकार होते. ताटं वाढूनच बाहेर मग नेऊन ठेवण्याचा विचार होता, त्यामुळे इथेच सगळे ताटं वाढल्या जात आहे किचनमध्येच.
वरण फक्त वेळेवर.
केळवणासाठी सगळेजण पोचले आहे. कल्याणी, तिचे आई बाबा, काका काकू, भाऊ भाऊजाई, नंतर भाचे हे सगळे आलेले आहे. आणि इकडे आमचे पण ताटं वाढून ऑलमोस्ट झालेले आहे. बघू शकताय तुम्ही. खूप छान वाटतं आहे सगळं करताना, एक वेगळाच आनंद मिळतो आहे आम्हाला.
तिचं ते राहिलंय का?
घरचं लग्न असल्यामुळे एक वेगळाच उत्साह वाटत होता. अख्खा दिवसभर काम केलेलं आहे, पण कुठल्याही प्रकारचा थकवा किंवा कंटाळा आलेला नाही आहे. आता शेवट अगदी कुरड्या तळणं चाललं आहे माझ्या. पुरी यंत्र इथे ठेवलेलं आहे. पुऱ्या मात्र अगदी गरम गरम जेवायला बसल्यावर वाढण्यात येणार आहे. चला आता बाहेर आपण welcome करायला जाऊ. कल्याणी अक्षरशः आजच हैदराबादवरून आली आहे आणि त्याच दिवशी आम्ही हा केळवणाचा बेत ठेवला होता, कारण अगदी दिवस कमी होते आमच्याजवळ.
मला तेलच मला असं वाटतं.
दारामध्ये समई लावली होती आणि सनई पण एकीकडे चालू होती. खूप छान माहोल तयार झाला होता.
आ? आत्या गेली कुठेतरी. आत्या कुठे आहे?
आलेल्या सगळ्यांना तिकडे मोठ्या काकाच्या घरामध्ये बसवून ठेवलं होतं.
हो चला रे, कधीच आज आपण मिळत नाही एवढं बाहेर.
चला.
सचिनराव या ना. नाही नाही हो
हां, पहिले ताई आणि मग तुम्ही तिघ जण या.
काही तर पाय नाही ठेवायची इच्छा होते.
हो हो
तुमच्यासाठी आहे. Welcome welcome. चला या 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 या.
चला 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 बेटा.
आपल्या संस्कृतीप्रमाणे म्हणा किंवा आपल्या रीतीप्रमाणे छान कल्याणीचं आम्ही औक्षण केलं.
आ? हो, मी करते, थांब.
कल्याणी अगदी आजच हैदराबादवरून नागपूरला आली आणि आल्या आल्याच आम्ही केळवणाचा बेत ठेवला. तसंही कोविड सिच्युएशनमुळे जास्त ठिकाणी केळवण ठेवले नव्हते. कल्याणी डॉक्टर असल्यामुळे तिला पण हॉस्पिटलमध्ये कोविड ड्युटी करावी लागत होती, त्यामुळे पण ती लग्नासाठी खूप वेळेवर आली होती घरी.
सगळ्यांचे औक्षण करून त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. खूप छान माहोल तयार झालेला होता एकदम आणि सनई लावल्यामुळे तर एकदमच वेगळं वातावरण निर्मिती झाली होती. सनई वाजत असल्यामुळे अगदी लग्न असल्याचाच फील येत होता.
हम्म, मस्त दिसतंय.
एकेकाने करून सगळ्यांचे औक्षणं चालू होते आणि बाहेर सगळ्या मामा लोकांचे, पोरींचे हसी मजाक चालू होती.
या. हो हो झालं या.
कुठल्याही शुभ प्रसंगी सनई वगैरे लावली तर एकदम वातावरण छान होऊन जातं. आमच्याकडचं लग्न हे पोस्टपोन करण्यात आलं होतं. मेमध्ये होतं लग्न आधी, पण तेव्हा कोविड सिच्युएशन खूप जास्त वाढली होती, त्यामुळे पोस्टपोन करून ते जुलैमध्ये आम्ही ठरवलं.
हां, हो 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 घेते. <laughs>
एकदम घरामध्ये नुसता कलकलाट चालू होता. खूप छान वाटत होतं सगळं. कोविड सिच्युएशनमुळे दर आठवड्यात नवीन नवीन नियम लागत होते, कार्यालयासाठी किंवा लोक किती आले पाहिजे ह्याच्यासाठी.
हो.
बसता येतं, बसता येतं. मृणाल घे म्हणते यांचं.
हो.
थांब, मी पॅन्ट वर करते. थांब थांब, पॅन्ट
अक्षवणानंतर सगळ्यांना आतमध्ये आपापल्या ताटांवर बसवलं.
उभा राहा एक मिनिट, एक मिनिट उभा राहा, एक मिनिट उभा राहा, पॅन्ट वर करते, उभा राहा.
त्यानंतर नणंदेला हळदी कुंकू लावलं, अत्तर लावलं, उटी लावली आणि गजरा दिला.
नाही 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 नाही.
तसंच कल्याणीचं पण केलं सगळं. अशा प्रकारे जेवणाच्या आधीच्या सगळ्या रीती निभवणं चालू होतं. उटी ओटी हे सगळं आटपल्यानंतर सगळ्यात शेवट आता आम्ही ताटं घेऊन जायला आलो आतमध्ये आणि सगळ्यांचे जेवणाचे ताटं बाहेर नेऊन ठेवले. अशा प्रकारे आमच्या घरचं केळवण झालं. आता यापुढे मी तुमच्यासोबत लग्नाच्या तयारीचे आणि लग्नाचे सगळे व्हिडिओ शेअर करणार आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.